मित तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून आहोत marksheet ओरिजिनल कशी डाउनलोड करायची गुगलहून. तर चला सुरुवात करूया. इथे आपल्याला युजर नेम क्रिएट केलेला आहे, तो टाकायचा आहे आणि इथे पासवर्ड टाकायचा आहे मित्रांनो. आणि इथे कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. साईनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. झालेलं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला टेन्थची marksheet पाहिजे का ट्वेल्थची, तर आपण टेन्थची पाहूया. चला, तर इथं verify S S C tenth marksheet यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. क्लिक केल्यानंतर आपण ज्या वर्षी एक्झाम पास झालो आहे ते वर्ष निवडायचं आहे मित्रांनो. तर आपण निवडूया. आणि दर एक्झाम बोर्डाची म मार्च महिन्यात असते, तर मार्चमध्ये जर तुम्ही सप्ली दिली असेल तर जून जुलै त्यावर क्लिक करू शकता आपण. तर इथं सीट नंबर टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. आणि आपल्याला टोटल किती मार्क पडले होते ते टाकून घ्यायचं आहे. आणि इथे हे कॅप्चा टाकून घ्यायचं आहे आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. कॅप्चा डबल टाकूया, कॅप्चा चुकला होता. आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर असं येईन असे. तर आपल्याला पी डी एफ स्वरूपात पाहिजे असेल कलर प्रिंट, तर ते हे इथे क्लिक करायचं आहे मित्रांनो, डाउनलोड टेन्थ marksheet. आणि जर आपल्याला सनद पाहिजे असेल तर डाउनलोड पासिंग सर्टिफिकेटवर क्लिक करायचे. तर चला आपण तुम्हाला दाखवूया करून. क्लिअर स्वरूपात व्हेरीफाय झालेली आहे marksheet डाउनलोड. तर कसा वाटला व्हिडिओ तर कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.